ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
राजीनाम्यासाठी धनंजय मुंडेंचा नकार, पण फडणवीस अजित पवारांसमोर म्हणाले आजच. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अखेर मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितल्याची माहिती सूत्रांनी दिली. सोमवारी रात्री पोलिसांनी संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात दाखल केलेल्या आरोपपत्रातील फोटो आणि तपशील समोर आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट पसरलेली असतानाच मध्यरात्री एक गुप्त बैठक झाली. या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी थेट धनंजय मुंडेंना राजीनामा देण्याचा आदेश दिला. मात्र धनंजय मुंडेंच्या या राजीनाम्यासाठी फडणवीस आधीपासूनच आग्रही होते, तरीही मुंडेंनी या प्रकरणात राजीनामा देण्यास टाळाटाळ केली. धनंजय मुंडेंच्या पक्षाचे अध्यक्ष अजित पवारांनीही या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंकडे थेट राजीनाम्याची मागणी करण्याऐवजी मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात राजीनाम्याचा चेंडू ढकलला होता. मात्र मुख्यमंत्र्यांकडूनही राजीनामा मागण्याचा अधिकार पक्ष अध्यक्ष म्हणून अजित पवारांचा असल्याचा म्हटलं होतं. फडणवीस पहिल्या दिवसापासूनच आग्रही, पहिल्या दिवसापासूनच धनंजय मुंडेंचा राजीनामा कोणी मागायचा आणि द्यायचा कोणी यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून टाळाटाळ केली जात होती. मात्र मुख्यमंत्री फडणवीस पहिल्या दिवसापासूनच या राजीनाम्यासाठी आग्रही होते. मात्र धनंजय मुंडेंनी या प्रकरणात मी निर्दोष आहे, या प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही असं सांगत राजीनामा द्यायला तयार नव्हते. अजित पवारांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा द्यावा असं मुख्यमंत्र्यांनी अनेकदा प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं. अजित पवार हे पक्षाचे अध्यक्ष असून मुंडे त्यांच्या पक्षाचे आमदार आणि मंत्री आहेत असं फडणवीसांनी म्हटलं होतं. मात्र या प्रकरणासंदर्भातील फोटो समोर आल्यानंतर सरकारवर प्रश्न उपस्थित होऊ लागल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी रात्री उशिरा अजित पवारांच्या बंगल्यावर झालेल्या बैठकीमध्ये थेट अजित पवारांसमोरच धनंजय मुंडेंना राजीनामा द्या आणि या पदावरून मुक्त व्हा असं स्पष्टपणे सांगितलं आहे, अशी माहिती मात्र सूत्रांनी दिली. चर्चा पुढे सरकली आणि राजीनामा मागितला. राजीनामा कोणी घ्यावा, मागावा कोणी, यामधून ही चर्चा पुढे सरकली असून फडणवीसांनी मुंडेंना थेट पदावरून बाजूला व्हा आणि राजीनामा घ्या असं सांगितलं. आजच राजीनामा देण्याचा आदेश मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर झालेल्या बैठकीसाठी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पोहोचले होते. यावेळी तेथे अजित पवारांबरोबर धनंजय मुंडे आणि सुनील तटकरेही उपस्थित होते. याच बैठकीत देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यास सांगितले. हा राजीनामा आजच द्यावा असे फडणवीसांनी धनंजय मुंडेंना सांगितले, अशी माहिती सूत्रांकडून आली. अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.